श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला परमेश्वराकडून खूप आशीर्वाद प्राप्त होते. धर्मक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या कुरुक्षेत्र नावाच्या मैदानावर युद्धाच्या इच्छेने जमलेले धृतराष्ट्राचे पुत्र व पंडूचे पुत्र व व्यूह रचून उभी राहिलेली प्रचंड सेना आणि युद्धाविषयी तयार झालेले आप्तजन पाहून अर्जुनाचे मन फार गोंधळले होते. उभे राहण्यालाही अवसान राहिले नव्हते. धनुष्य हातातून गळून पडला. त्यावेळेस अर्जुन भगवंतांना म्हणाला, युद्धामध्ये आपल्याच लोकांना मारून मला तो विजय नको किंवा राज्य पण नको. युद्ध का करावे हे समजेपर्यंत मी काही आता युद्ध करत नाही, असे म्हणून स्तब्ध बसला. तेव्हा दोन्ही सैन्यामध्ये त्या उद्विग्न झालेल्या अर्जुनाला थोडेसे थट्टेने हसून भगवान म्हणाले, तू शोक करूनही त्याचा शोक करतोस आणि गोष्टी तर मोठ्या पंडितासारख्या सांगतोस, परंतु जे ज्ञानी आहे ते मृत झालेल्या अथवा जिवंत असल्याबद्दल शोक करत नाहीत. मी पूर्वी कधी नव्हतो किंवा तूही कधी नव्हतास किंवा हे राज्यही नव्हते किंवा आपण सर्व यापुढे कधी असणार नाही असे नाही. ज्याप्रमाणे बालपण, तरुणपण व म्हातारपण या अवस्था या देहाला प्राप्त होतात, त्याचप्रमाणे जीवात्म्याला एकामागून एक देह प्राप्त होत असतात. याबद्दल विचारी मनुष्य मोह पावत नाही. देहाची एक अवस्था संपली व त्याला दुसरी अवस्था प्राप्त झाली म्हणजे पहिल्या अवस्थेचा नाश होतो, परंतु त्या अवस्था नाशाबरोबर देहाचा नाश होत नाही. त्याचप्रमाणे एका देहाचा नाश होताच जीवात्मा दुसऱ्या देहाचा आश्रय घेतो, पण पहिल्या देहाच्या नाशामुळे जीवात्म्याचा नाश होत नाही. ह्यावरून मरण म्हणजे अवस्थांतरप्रमाणे देहांतर होय हे सिद्ध होते. अर्जुना, सुख किंवा दुःख, शीत किंवा उष्ण हे विषय इंद्रियांनाच होत असतात. ते उत्पन्नही होतात आणि नाशही पावतात, म्हणून ते क्षणभंगुर होत. ह्याकरिता ते सोसले पाहिजे. ज्याला सुख दुःख समान व जो धैर्ययुक्त आहे अशा पुरुषाला विषय बाधा करू शकत नाहीत व तोच मोक्ष प्राप्तीस योग्य होतो. असत्य असते ते खरेपणास कधी येत नाही आणि जे खरे आहे त्याचा कधी नाश होत नाही. ज्याच्या योगाने हे सर्व विश्व बनले आहे ते ब्रह्मतत्व कधी नाश पावत नाही. परंतु देह नाशिवंत असून आत्मा हा अविनाशी आहे. म्हणून अर्जुना, तू युद्ध कर, मृत्यूच्या काळजीने शोक करू नकोस. जसा मनुष्य जुनी झालेली वस्त्रे टाकून दुसरी नवी घेतो, तसा आत्माही जीर्ण झालेले शरीर टाकून नवी धारण करतो.
प्राणी मरतो व पुन्हा जन्माला येतो. ह्या क्रियेत त्याचा जड देहच काय तो नष्ट होतो व त्याला नवीन देह प्राप्त होतो. जो जन्माला आला तो मरणारच आणि जो मेला तो पुन्हा जन्माला येणार. त्याच्याबद्दल हाय हाय करत बसण्यात अर्थ नाही. सुख किंवा दुःख, लाभ किंवा हानी, जय किंवा अपजय ही दोन्ही समसमान समजून तू युद्ध कर, म्हणजे तुला पाप लागणार नाही. एवढा वेळ हा तुला सांख्य म्हणजे ज्ञान किंवा तत्वविचार सांगितला. आता योग मार्ग म्हणजे कर्ममार्गाचाही विचार सांगतो. ह्या कर्मामध्ये निश्चयात्मक बुद्धी एकच आहे आणि संशय त्याच्या बुद्धी अनेक आहेत. ज्याची बुद्धी चंचल असते त्याला कधी यश प्राप्त होत नाही. सुख दुःखाच्या विकारापासून दूर हो, निरंतर शांत वृत्तीने राहा. कसे होईल काय होईल ह्याची मुळीच काळजी करू नकोस आणि आत्मस्वरूपामध्येच मग्न राहा. कर्म करण्याचा तुझा अधिकार आहे, फलाच्या ठाई तुझा कधी अधिकार नाही. ह्याकरिता तू कधी फळाची इच्छा करू नकोस आणि कर्म टाकूही नकोस. कर्म करणे मनुष्याचा धर्मच आहे. प्रत्येकाने आपल्या वाट्याला आलेले कर्म चोख करणे हे त्याचे कर्तव्यच आहे. अर्जुना, तू योगयुक्त होऊन मीपणा सोडून कर्म करत राहा. सिद्धी किंवा असिद्धी, अपयश किंवा यश या दोहोतही समबुद्धी ठेव. समबुद्धी ठेवणे ह्यालाच योग असे म्हणतात. उपभोगाची इच्छा नाहीशी झाल्या वाचून अंतःकरण स्थिर होत नाही व समत्वही प्राप्त होत नाही. समाधी वृत्ती असल्याविना बुद्धियोगाची पूर्णता होत नाही. खरा स्वार्थत्याग झाल्यावरच खऱ्या अर्थाने मनुष्य पूर्ण योगयुक्त होतो. अर्जुन म्हणाला, देवा, समाधीत राहून ज्याची बुद्धी स्थिर होते त्याची लक्षणे कोणती? त्याला लोकात काय म्हणतात? तो स्थिर बुद्धी पुरुष बोलतो कसा, राहतो कसा व या जगात वागतो तरी कसा? भगवान म्हणाले, हे अर्जुना, जेव्हा मनुष्य मनातील झाडून साऱ्या इच्छा सोडून देतो आणि आत्मस्वरूपातच आपले मन तृप्त ठेवतो तेव्हाच त्याला स्थिर बुद्धी असे म्हणतात. दुःखाने ज्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखाची ज्याला अपेक्षा नाही, काम, क्रोध व भय ज्याने सोडून दिलेले आहेत त्याला तर स्थिर बुद्धी मुनी म्हणतात. ज्याची कोठेही आसक्ती नाही, शुभ येवो की अशुभ, कासव ज्याप्रमाणे आपले अवयव आत ओढून घेतो त्याप्रमाणे विषयावरून जो आपली इंद्रिय आवरून घेतो त्याची बुद्धी स्थिर होते. जो इंद्रियांना रागद्वेषापासून अलिप्त ठेवतो, आपल्या ताब्यात ठेवतो, त्याचेच मन शुद्ध होते. त्याच्या अंतःकरणाची प्रसन्नता बिघडत नाही. चित्ताला प्रसन्नता प्राप्त झाली म्हणजे सर्व दुःखाचा नाश होतो आणि प्रसन्न चित्त झाल्याची ही बुद्धी लवकर आत्म्याच्या ठिकाणी स्थिर होते.
इंद्रिय विषयामध्ये रममाण झाली असता जो आपले मन मोकळे सोडतो त्याच्या बुद्धीला ते मन जशी पाण्यात असलेली नाव वारा नेईल तिकडे जाते त्याप्रमाणे त्या त्या विषयाकडे ओढून नेते. सर्व इच्छा सोडून देऊन जो पुरुष निस्पृहपणाने राहतो, मी किंवा माझे असे काहीच म्हणत नाही, ज्याला अहंकार नाही त्यालाच शांती प्राप्त होते. अर्जुना, हिलाच ब्रह्मस्थिती असे म्हणतात. ही प्राप्त झाली म्हणजे कशाचाही मोह पडत नाही आणि हीच स्थिती जर अंतकाली एखाद्याला प्राप्त होईल तर तो हिच्या योगाने तात्काळ ब्रह्मस्वरूपच होतो. अर्जुन म्हणाला, देवा, कर्माहून बुद्धी ही श्रेष्ठ असे जर आपले मत आहे तर मग या युद्धासारख्या अघोर कर्मामध्ये तरी मला का पाडता? या संदिग्ध भाषणाने माझ्या बुद्धीला तू भ्रमात पाडल्यासारखे मात्र केलेस. ह्याकरिता ज्याच्या योगाने माझे कल्याण होईल असे निश्चयात्मक काय ते एकच सांगा. भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मोक्षप्राप्तीचे दोन मार्ग मी तुला सांगितले आहेत, सांख्ययोग आणि कर्मयोग. केवळ कर्माचा प्रारंभ न करण्यानेच निष्कामता प्राप्त होत नाही आणि केवळ कर्माचा त्याग केल्यानेही मनुष्य सिद्धी मिळवतो असेही नाही, कारण कोणी एक क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय कधीच राहू शकत नाही. सर्व प्राणी प्रकृतीच्या गुणाने परतंत्र बनून कर्म करतात किंवा प्रकृती ते त्यांच्याकडून करून घेते. सर्व सृष्टी सत्व, रज व तमोगुणी याने युक्त आहे व सर्व प्राणी सृष्टीपासून उत्पन्न झालेले असल्याने त्यांच्यात हे गुण येणे स्वाभाविक आहे. सर्व सृष्टी कर्ममय असल्यामुळे या जगात कर्मावाचून कोणत्याही पदार्थाचे अस्तित्व राहणे शक्य नाही. हाच नियम सर्व प्राणीमात्रांना लागू आहे. अर्जुना, जो मनापासून इंद्रियांना नीट आवरून आसक्ती सोडून कर्मेंद्रियाच्या योगाने कर्म करतो तोच थोर होय. तुझे नेमलेले कर्म तू करच, कारण मुळीच कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे चांगले. मुळीच कर्म न केले तर तुझ्या शरीराचे देखील पोषण घडणार नाही. समाजातील जे श्रेष्ठ पुरुष, ज्ञानी किंवा विद्वान असतात अशाने आपले कर्तव्य चोख बजावले पाहिजे. त्यांचे वर्तन नीती, न्याय व धर्म युक्त असावे, म्हणजे सामान्य जनताही आपले वर्तन तसेच ठेवते व नीती भ्रष्टतेपासून लांब राहते. श्रेष्ठ पुरुष भ्रष्ट झाल्यास सामान्य जनताही भ्रष्ट होते. श्री भगवान म्हणतात, अर्जुना, ह्या त्रैलोक्यामध्ये मला काही एक कर्तव्य नाही, अमुक एक वस्तू मला मिळालेली नाही आणि ती मिळवायची आहे अशातला भाग नाही, तरी मी कर्म हे करतोच. कारण अर्जुना, क्वचित प्रसंगी जर मीच कर्मात दक्षपणे वागलो तर सारी माणसे माझ्याप्रमाणेच कर्मकडे दुर्लक्ष करतील अथवा मुळीच करणार नाही. जे लोक ह्या माझ्या मतावर श्रद्धा ठेवून दोष न काढता त्याचप्रमाणे चालतील ते सुद्धा कर्मापासून मुक्त होतील.
जे ह्या माझ्या मताची निंदा करून त्याचे आचरण करत नाही ते लोक ज्ञानविहित, मूर्ख व चित्तभ्रष्ट झाले असे समज. चांगल्या विषयावर प्रीती करावी आणि वाईट विषयाचा द्वेष करावा हा इंद्रियांचा धर्मच आहे. ह्याकरिता प्रीती द्वेष हेच शत्रू होत, त्यांचा कधी होऊ नये. अर्जुन म्हणाला, कृष्णा, जीवाला विषयाची इच्छा नसूनही कोणाच्या प्रेरणेने जीव बलात्काराने ढकलल्याप्रमाणे पापाचरण करतो हे मला सांगा. भगवान म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न होणारा व प्रतिबंधनामुळे क्रोधात रूपांतर होणारा हा काम अतिशय खादाड, किती उपभोग मिळाले तरी तृप्त न होणारा व महापातकी, सर्व दुःखांना व अनर्थांना कारणीभूत होणारा आहे. म्हणून या कामक्रोधांना या लोकी तू वैर समज. विषयापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ, इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ, मनापेक्षाही बुद्धी श्रेष्ठ, परंतु तो आत्मा बुद्धीहूनही श्रेष्ठ आहे. असा तो आत्मा बुद्धीहूनही श्रेष्ठ आहे ते लक्षात आणून आत्मज्ञानाने बुद्धी स्थिर करून जिंकण्यास कठीण अशा कामरूपी शत्रूला ठार कर. अंतःकरणात त्याला थारा देऊ नकोस. आत्म्यानेच आत्म्याचे संयमन कर आणि अजिंक्य असा तो काम त्याला मारून टाक. जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष करत नाही, जो सर्वांशी स्नेह करणारा, दयालू, मी किंवा माझे ज्याला ठाऊक नाही, जो अहंकार शून्य, सुख आणि दुःख ज्याला समसमान, जो क्षमाशील, ज्याच्यापासून कोणाला भीती नाही व जो लोकांना भीत नाही, हर्ष, क्रोध व चिंता ह्यापासून जो मुक्त असतो तोच माझा आवडता भक्त होतो. जो शुद्ध, दक्ष, कशातही आसक्ती न ठेवणारा, ज्याच्या मनाला तिल मात्रही दुःख नाही, कोणत्याही कर्माची फळाशा न धरता जो कर्म करतो तोच माझा भक्त मला आवडतो. जो हर्षही मानत नाही, कोणाचा द्वेषही करत नाही, ज्याला कशाचीच इच्छा नाही व कशाकरता जो शोक करत नाही, शुभ असो किंवा अशुभ दोहोची ज्याला पर्वा नाही, असा भक्तियुक्त जो पुरुष असेल तोच मला अत्यंत आवडतो. शत्रू आणि मित्र या दोहांनाही जो सारखा, मान किंवा अपमान हे दोन्ही ज्याला समान, शीत किंवा उष्ण असो, सुख किंवा दुःख असो, सारेच ज्याला समान, ज्याची आसक्ती अशी कोठेच नाही, निंदा किंवा स्तुती ज्याला सारखी, जो काय प्राप्त होईल त्यातच संतुष्ट, कोणावर अवलंबून न राहणारा, स्थिर बुद्धीचा जो भक्तिमान पुरुष असेल तोच मला प्रिय आहे. सारी कर्म सदा सर्वदा जर माझ्याच आश्रय धरून केली तर तो माझ्याच प्रसादाने शाश्वत व अव्यय अशा पदाला पोचतो. ह्याकरिता तू मनापासून सर्व कर्म मलाच अर्पण कर आणि भजनात तत्पर राहा व ज्ञानयोगाच्या आश्रयाने आपले चित्त तू सदा सर्वदा माझ्या स्वरूपामध्ये लाव.
असा तू मत्स्वरूप झालास म्हणजेच माझ्या प्रसादाने सर्व संकटातून पार होशील आणि पोटात अहंकार धरून हे सर्व जर ऐकशील तर नाश पावशील. आता जरी तू अहंकार धरून करून मी युद्ध करत नाही असे म्हणत आहेस तरी हा तुझा समज व्यर्थ आहे, कारण तुझी प्रकृती स्वभाव आहे तीच तुला युद्धाला प्रवृत्त करेल. अर्जुना, तुझ्या जन्मसंस्काराप्रमाणे जे कर्म तुझ्या वाट्याला आले आहे त्या तुझ्या कर्मात बद्ध झालेला आहेस. मी आपले युद्ध कर्म करत नाही म्हणतोस हा सारा भ्रम आहे, पण ते तू खात्रीने करशील हे मी तुला सांगून ठेवतो. हे अर्जुना, प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयामध्ये ईश्वर वस्ती करून राहिलेला आहे. तो सर्व प्राण्यांना मायेच्या चक्रावर घालून गरगर फिरवत असतो. अशा प्रकारे गुह्यातले अत्यंत गुह्य असे ज्ञान मी तुला सांगितले आहे. ह्या साऱ्यांचा नीटपणे विचार करून मग तुला वाटेल तसे कर. पण ह्या साऱ्या गुह्यापेक्षाही अत्यंत गुह्य असे माझे उत्कृष्ट म्हणणे पुन्हा ऐकून घे. तू माझा फार आवडता असून दृढ निश्चयी आहेस, ह्याकरिताच मी ते तुझ्या बऱ्याकरता सांगतो. ते गुह्य हेच की तू माझ्यावरच आपला विश्वास टाक, माझाच भक्त हो, माझीच पूजा करून मलाच नमस्कार करत जा. असे केलेस की तू मलाच पावशील, मत्स्वरूप होशील. हे प्रिय सख्या, हे तुला अगदी प्रतिज्ञेवर सांगून ठेवतो. सारे धर्म सोडून दे आणि मला एकट्यालाच तू शरण ये पाहू, म्हणजे मी तुला झाडून साऱ्या पातकापासून मुक्त करतो. चल आटप, शोक करू नको. हे गीताशास्त्र तू भक्तिहीन अंतकरणाच्या मनुष्याला, ज्याला श्रवण करण्याची इच्छा नाही त्याला आणि जो माझा मत्सर करतो त्याला कधी सांगू नको. पण माझी श्रेष्ठ भक्ती करून जो कोणी माझ्या भक्तांमध्ये हे परमगुह्य सांगेल तो निश्चय करून मलाच पावेल, ह्या संशय नाही. फार काय सांगावे, सर्व मनुष्यामध्ये ह्या गीताशास्त्र सांगणाऱ्या पुरुषाहून माझे अत्यंत प्रिय करणारा कोणी नाही आणि ह्या जगात त्या पुरुषाहून अधिक प्रिय मला दुसरा कोणी होणार नाही. आपल्या दोहांच्या या धर्मविषयक संवादाचे जो अध्ययन करल त्याने मला उद्देशून ज्ञानयज्ञच केला असे मी समजेन. श्रद्धा ठेवणारा सरळ हृदय पुरुष हा कृष्णार्जुन संवाद श्रवण करल तो देखील कर्मबंधनातून मुक्त होऊन पुण्यकर्मी पुरुषांच्या त्यांना प्राप्त होणाऱ्या शुभ लोकात जाईल. त्यास उत्तम व श्रेष्ठ गती प्राप्त होईल. अर्जुना, हे सारे एकाग्र चित्ताने श्रवण केलेस की नाही आणि तुझे हे अज्ञान मोह अद्याप गेला की नाही सांग पाहू. अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, तुझ्या प्रसादाने मोह सारा लयाला जाऊन अंतकरणात चांगला प्रकाश पडला. आता मी अगदी निसंशय झालो. आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही करेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.